पुण्यातील मावळ तालुक्यातील इंदोरी गावात एक धक्कादायक हत्याकांड घडला आहे. सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेल्या संध्या पवार या 30 वर्षीय महिलेनं आपल्या प्रियकराची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अनैतिक प्रेमसंबंधामुळे निर्माण झालेल्या वादातून ही क्रूर घटना घडल्याची माहिती आहे. पोलिसांनी संध्या पवार हिला ताब्यात घेत तपास सुरू केला. 12 जून 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेत संध्या पवार हिनं कमल रामदयाल मधुकर, वय वर्ष 30, याची हत्या केली. वाद विकोपाला गेल्यानं संतप्त झालेल्या संध्यानं कमलचे हातपाय दोरीने बांधले आणि क्रिकेटच्या बॅटनं त्याच्यावर अमानुष हल्ला केला. या हल्ल्यात कमल गंभीर जखमी झाला आणि रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. कमल आणि संध्या यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून अनैतिक प्रेमसंबंध होते. दोघांचे संबंध गावात चर्चेचा विषय बनले होते. 12 जून रोजी रात्री कमल संध्याच्या घरी गेला असता त्यांच्यात या संबंधांवरून तीव्र वाद झाला. संध्याच्या कमलच्या वागण्याचा राग आल्यानं तिनं त्याला बेदम मारहाण केली. या प्रकरणी कमलची बहीण यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यावरून संध्या पवार विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवून तिला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार संध्या आणि कमल यांच्यातील अनैतिक संबंधांमुळे सतत मतभेद होते. या वादानं हे टोक गाठल्यानं संध्यानं हे क्रूर कृत्य केलं. या घटनेमुळे इंदोरी गावात खळबळ उडाली असून अनैतिक संबंध इतक्या भयानक परिणामांना कारणीभूत ठरू शकतात यावर गावकऱ्यांना विश्वास बसत नाहीये. पुढील तपास पोलीस करत आहेत.